झालं हे रे, इकडे इकडे का ना बसला उन्हाला, पण ऊन नाही ना आज. ओय चल आतमध्ये, थंडी वाजते, चल चल. इथे दोघे बसलेत. ए खुशखुश, गार लागत आहे, ऊन पडलं नाही आज. इथं बारक, ही बारक्या बारक्या सगळी उन्हाची वाट बघतात, पण ऊनच नाही आज. इथं हे आमचं चिमणे पळतो म्हणून बांधले याला. हो काय मम्मी, मम्मी वायपर आहे का आपल्याकडं?
हो. अरे वायपरने निघत नाही, स्वच्छ होत नाही. हाताने पुसल्यावर स्वच्छ होते ते बंटी.
होय.
जरा फिनेल बिनेल टाकून स्वच्छ पुसल्यावर स्वच्छ होते.
हम्म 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 हम्म.
तसं कुठं स्वच्छ होत असतं होय.
हम्म, बरोबर आहे.
बघ बरं
बघ चिमण्या, मम्मी बघ काय करते, करू लाग मम्मीला थोडं. मी तर बघत होतो तिकडून.
ते काय चादरी बदलल्या, ते झटकलं, सगळं स्वच्छ केलं त्यांचं घर. हा.
आणि अशी रोज साफसफाई करावी लागती.
मग पुसून घेतलं व्यवस्थित म्हणजे त्यांना रोगराई होत नाही.
हम्म.
हे असं शीच असतं ना, मग ते निघत नाही ना.
ते बघ ते आपली. अय इकडे या. पप्पी कोण आहे, कोणी लक्ष देते तू मांजरांकडं लक्ष देते. तक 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 पळालं, तक तक पळालं, तक पळालं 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 बाहेर पळालं बघ. चल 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 बाहेर पळालं चल. तर तिकडं किती मांजर येतं, तिकडे 2 3 तिघ जण गेलेत. कोण गेले रे बाहेर? आता का त्याला हाणतो कसं बघत. गेला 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 गेला.
अगं हळू, अगं हळू हळू हळू, अगं हळू. कुठं चालली, कुठं चालली? तुरु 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 लागा लागा.
ते उघडू नको, ते मांजर पळून. छोटे छोटे हाताने. हो बाळा.
अशी साफसफाई. ए, तू लगेच पळतो. नवीन आलेलं मांजर आहे. अगं बुजगरलं.
हाती नाही लागत रे ते.
पण वरची मांजर काय करत होते बघून आलो. तर अशी साफसफाई केली मम्मीने आज. वर इथं बसला, इथं स्वामी बसलाय. स्वामी, काय रे बाबड्या, इथं बसलं तू? तर तिकडं मावडी आहे इथे. मावड्या, काय करते तिथं? होय का, काय करतोय? अशी जाळी लावली, जाळी लावली अशी इकडून टका बाहेर, टका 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 टका. ए, काय बाहेर? पुष्पा बाहेर, अय अय, बाहेर बाहेर काय काम आहे तुझं? हो इकडं काय करते तिकडं? हवा खातो. हा, इथं नवीन मांजर आहे. चल लवकर. आला का? चल दमशी का तो अजिबात घाबरत नाही तू. चल ना बाबड्या, कुत्र बित्र माग लागन. असे सोडले ना त्यांना, असे कुठं बी फिरून परत घरी येतात. युवा असं बसला इथं. पुष्पा, पडशील ना, एवढा कोपऱ्यात काय बसला तू? चल खाली, चल बाबड्या, चल.